पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणामुळे न्यायालयात काही कागदपत्र राहिल्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांची धावपळ झाली असून पोलीस कर्मचाऱ्यांनी न्यायालयाच्या बाहेर असलेल्या दुकानातून झेरॉक्स काढले. तसेच डॉक्टर प्रांजल खेवलकर यांसह 6 जणांना पोलिसांनी न्यायालयात हजर केले असून या सर्व 7 आरोपींचा मोबाईल तपासणे आवश्यक आहे. तसेच पुणे पोलिसांनी आरोपींची 7 दिवसाची पोलीस कोठडी मागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ड्रग्ज पार्टी प्रकरणी सर्व 7 आरोपींनी शिवाजीनगर न्यायालयात हजर केले गेले आहे.
करण्यात आली होती. रेकी झाल्यानंतरून कालच्या ह्याच्यामध्ये त्यांना स्पॉट करण्यात आलेले. हा सगळा प्लांटेड प्रकार आहे. जर प्रांजल खेवलकरनी अशी कुठली रेव पार्टी केली असती किंवा काय केलं असतं तर त्याच्या ब्लडमध्ये तुम्हाला अंमली पदार्थ किंवा ड्रग्सचं सॅम्पल मिळून आलं असतं. परंतु मी जे क्लायंटकडून इन्स्ट्रक्शन घेतलेले आहे त्यांनी सांगितलेलं आहे की मी अशा प्रकारे कुठल्याही अंमली पदार्थाचं, ड्रग्सचं सेवन केलेलं नाही.
तुम्ही युक्तिवादात असं म्हणत आहे की ट्रॅप आहे आणि राजकीय द्वेषातून पण सुद्धा हे केलं असं तुम्ही
तुम्ही ट्रॅप आहे असं म्हणाला, हे सगळं ट्रॅप आहे आणि पोलिसांनी हे सगळं ट्रॅप केलं असं म्हणणं आहे आपलं.
नाही नाही, हे बघा, मी कुणाचं नाव घेत नाही त्याच्यामध्ये, परंतु मी एवढं माझ्या क्लायंटनी जे इन्स्ट्रक्शन दिलंय त्याच्यामध्ये मी सांगतो की हा एक बनावट आणि फसवणूक करून अडकवण्याचा केलेला एक खोटा प्रकार आहे.
युक्तिवादात म्हणता.
याच्यामधून सत्य बाहेर येणार आहे. ज्यावेळेस माझं ब्लड सॅम्पल येईल त्यावेळेस माझं निर्दोषत्व सिद्ध होईल.
यापूर्वी देखील 2-3 वेळा असे प्रकार केले गेले होते, असा प्रकार अडकवण्यात येणार होतं असं आपल्याला वाटत होतं.
यापूर्वी देखील 2 ते 3 वेळा ज्या ठिकाणी डॉक्टर प्रांजल खेवलकर यांचा हे होता स्थान राहिले होते त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध जे आहे त्या ठिकाणी काही पोलिसांनी खाजगी ड्रेसमध्ये येऊन रेकी करून तिथली माहिती करून ते गेले होते, अशी मला माहिती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी दिलेली आहे.
मग पुणे पोलीस का जाणून बुजून हा सगळा प्लॅन करत असावेत असं तुमचं मत?
नाही, ह्याविषयी मी सांगू शकत नाही, याविषयी त्यांचे घरचे किंवा तेच सांगू शकतात जामीन मिळाल्यानंतर. परंतु एवढं सांगतो, पूर्णपणे बनावट आणि खोटा प्रकार आहे. जर प्रांजल खेवलकरांनी, मी कोर्टासमोर सुद्धा सांगितलं, खेवलकरांनी कोणत्याही प्रकारचं ड्रग्ज घेतलं असेल ती कुठलीही शिक्षा भोगायला तयार आहे, परंतु प्रांजल खेवलकरांनी कुठल्याही ड्रग्जचं सेवन केलेलं नाही, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेले आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडी?
2 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण प्रांजल खेवलकर हे पोलिसांना सहकार्य करतील, पोलिसांना जी माहिती आहे ती देतील आणि त्याच्यातून जे काही निष्पन्न होईल ते सत्य आपल्या समोर येईल.
पोलिसांनी म्हटलंय की आरोपी क्रमांक 1 आणि 5 यांच्यावर याआधी सुद्धा गुन्हे दाखल आहेत.
पूर्णतः बनावट आहे. प्रांजल खेवलकर, डॉक्टर प्रांजल खेवलकरवरती कुठलाही पूर्वीचा गुन्हा नाही, कुठलेही हिस्ट्री शीटर नाहीत किंवा त्यांच्या विरुद्ध कुठलेही बनावट असे किंवा फसवणुकीचे किंवा अंमली पदार्थाचे एकही गुन्हा दाखल नाहीये.
आणि आरोपी क्रमांक 5 वर पण आहे का गुन्हे?
नाही, त्याबद्दल मी सांगू शकत नाही. 5 वाजता. ठीक.
हिंदी में कर लीजिए.
रोल रोल रोल.
सर, बताइए.
सर.
ग्रीन लाइट दिखा रहा है क्या?
कोर्ट में आप
वहाँ पे आर्ग्यूमेंट्स हुए और आपने क्या कहा डिफेंस और पुलिस का क्या कहना था?
आज पुलिस ने प्रांजल खेवलकर को ड्रग्स लेने के मामले में आज अरेस्ट करके कोर्ट में लिया था, लेकिन प्रांजल खेवलकर ने एक भी ड्रग्स लिया नहीं है। उसके ब्लड रिपोर्ट में वो सब कुछ सामने आ जाएगा 2 दिन में। लेकिन मैंने कोर्ट को भी ओपन कोर्ट में बताया था कि मैंने कोई भी ड्रग्स लिए नहीं, मैंने मतलब प्रांजल खेवलकर ने कौन से भी ड्रग्स सेवन किया नहीं था।
नहीं, उनका पुलिस का ये कहना था कि ये रेव पार्टी चल रही थी वहाँ पे, ड्रग्स पोजीशन में आए, क्या हुआ कोर्ट में पुलिस का क्या क्या कहना?
अरे एक घर में अगर 4 लोग बैठे तो रेव पार्टी कैसे बोल सकते हैं उसको? रेव पार्टी के लिए पब्लिक प्लेस होना चाहिए, उसका कोई ऑर्गेनाइजर होना चाहिए, 100-200 लोग चाहिए, उसके लिए ऑर्गेनाइज चाहिए, उसके लिए म्यूजिक चाहिए, तभी रेव पार्टी बोल सकते हैं अपन। किसी भी पार्टी को या किसी भी घर में अगर दो से ज्यादा लोग ये होते हैं तो उसको रेव पार्टी नहीं कह सकते।
आप पुलिस ने क्या आरोप लगाए हैं कोर्ट में आपके क्लाइंट?
पुलिस ने आरोप लगाया है कि उधर जो था उधर कोकेन मिला है, उधर गांजा मिला है, लेकिन मेरे पोजीशन यानी प्रांजल खेवलकर के पोजीशन में कुछ भी इलीगल मिला नहीं, ना कि प्रांजल खेवलकर ने कुछ भी कंज्यूम किया है, कोकेन या ड्रग्स या ऐसा कुछ भी कंज्यूम किया नहीं है।
आपने ये भी कोर्ट में आर्ग्यू किया कि प्रांजल खेवलकर है वो एक राजनीतिक से जुड़े हुए हैं, इसलिए उनको इम्प्लीकेट किया जा रहा है, इसको फंसाया जा रहा
नहीं, मेरे क्लाइंट जो प्रांजल खेवलकर उन्होंने मेरे को ऐसे इंस्ट्रक्शन दिया कि उनको फंसाया गया है। अभी क्या फंसाया, किसने फंसाया, वो बाहर आके आपको बोलेंगे।
है, राजनीति में होने की वजह से जुड़े हुए हैं इसलिए।
ऐसी साशंकता उन्होंने जताई है, वो बाहर आके वो खुद बोलेंगे आपसे।
अच्छा, कोर्ट ने आदेश क्या दिया है आज?
कोर्ट ने 2 दिन का पुलिस कस्टडी दिया है, उसमें प्रांजल खेवलकर पूरी तरह से उनको जो इन्वेस्टिगेशन चल रहा है उनको पूरी तरह से कोऑपरेट करेंगे और उनका निर्दोषत्व सिद्ध होने तक वो लड़ते रहेंगे।
मराठीमध्ये एकदा सांगा की ती रेव पार्टी, रेव पार्टी हे सगळं पहिल्यापासून म्हणत होते, ही रेव पार्टी आहे.
नाही, हा प्रकार बघा, हा पूर्ण बालिशपणाचा प्रकार मला वाटतो. एका फ्लॅटमध्ये किंवा फ्लॅट नाही, ते एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये रूम बुक करून जर 4 लोक जर भेटत असतील तर त्याला रेव पार्टी म्हणता येणार नाही, असं माझं मत आहे.
कल्याण कोळशेवाडी परिसरात सामाजिक कार्यकर्ते महेश गायकवाड यांच्याकडून गणेश मंडळांचे पारदर्शक सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून दिघे साहेबांना अपेक्षित आहे जे बाळासाहेबांना अपेक्षा आहे ते कार्य महेश गायकवाड यांना आवडतात असे सांगत या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या विश्वनाथ भोईर यांनी महेश गायकवाड यांची स्तुती केली. इतकेच नाही तर महेश गायकवाड यांचे कार्य आणि कर्तृत्व पाहता त्यांची लवकरच शिवसेना पक्षात महत्त्वाच्या पदावर वर्णी लागेल, चिंतेचे कारण नाही असे सांगत पुन्हा एकदा महेश गायकवाड याला पक्षात प्रवेश करून देणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
आज ते जे सांस्कृतिक मंडळ आहे गणेशोत्सव, त्याचं ते बक्षीस समारंभ चा कार्यक्रम होता.
आणि महेशचं कसं आहे माहिती आहे का, जे दिघे साहेबांना अपेक्षित आहे, बाळासाहेबांना अपेक्षित होतं ते कार्य ते जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं, ते छत्री वाटप असेल, गणेशोत्सवाची हे असेल, हे हा कार्यक्रम ॲक्च्युली पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणी चालू केला असेल तर तो आनंद दिघे साहेबांनी. आणि हे सर्व कार्यक्रम त्यांनी उचलले. आता त्याचा ते दहीहंडीचा सराव कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असू दे, कुठलाही कार्यक्रम जो शिवसेनेला अपेक्षित आहे ते कार्यक्रम तो करतो. आणि मग ते कार्यक्रम केल्यावरती त्याला कोण बाहेर काढू शकतं? असं कोणी बाहेर काढू शकत नाही. त्याचं पद त्याला भेटणार, आज ना उद्या भेटणार, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण एवढं काम तो करतो. तसं बघितलं तर कल्याण पूर्वेला मला तरी जे वाचण्यात येतं तुमच्यामार्फत किंवा मी बघत असतो, ते पूर्णपणे एक हाती महेश गायकवाड, महेश गायकवाड, महेश गायकवाड असंच आहे. आणि एवढं काम करत असताना त्याचं त्याला फळ भेटणार नाही असं होणार नाही. ते बरोबर त्याचे सर्व काय जे आहे ते आम्ही सर्व करणार. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि उलट्या सुलट्या काय बातम्या देऊ नका. महेश पुन्हा स्थापित होणार, चांगल्या याच्यावरती स्थापित होणार.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून राज्यात आता उत्सव पूर्वतयारी सुरू झाली आहे. अनेक ठिकाणी गणेश मंडळांचे मंडप उभारण्यात येत आहेत. तर पुण्यात हिंदुस्थानाचा पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांच्या मंडप उभारणीचे काम आता सुरू झाले आहे. यावेळी वासापूजन पुणे अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, उत्सव प्रमुख पुनीत बालन यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पुणे शहर अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे यांनी आपली भावना व्यक्त करताना पोलिसांनी घेतलेला निर्णय अत्यंत समाजहिताचा आहे, याला सर्वांनी पाठिंबा देऊन ही एक चळवळ उभी करावी असं आवाहन देखील केलं आहे.
सर, आज वासा पूजन झालेलं आहे. सुंदर देखावा पण रत्नमहाल आहे. काय सांगाल एकूणच सगळी रूपरेषा?
नाही, हेच सांगेन की दरवर्षीप्रमाणे आजही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचा आज वासापूजन पूर्ण सुरू झालं आहे. वासापूजनाच्या मुहूर्ताने गणेशोत्सवाची सुरुवात झाली आहे. जागा कमी असल्यामुळे दरवर्षी आपण काल्पनिक काही ना काहीतरी करतोय. या वर्षीची जी थीम आहे ती रत्नमहल आहे. रत्नमहल म्हणजे भारतातले ज्वेल्स ऑफ इंडिया जे म्हणू, वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्वेल्स आहेत ते ह्या डेकोरेशनची भाग राहणार आहे. आपला बाप्पा तर आहेच एक हिरा, पण त्याच्यासोबत जे वेगळे वेगळे ज्वेल्स असतात ती या डेकोरेशनच्या माध्यमातून दिसतील. आणि नक्कीच खात्री आहे की आपला लाडका बाप्पा जो आहे तो या रत्नमहलमध्ये जेव्हा विराजमान होईल तर या रत्नमहलची शोभाच वेगळी पाहायला.
सर, रत्नमहालच यावर्षीची का थीम काय आहे? त्यामागचे कारण काय सर?
रत्नमहल तीच थीम आहे. ज्वेल्स जे म्हणतो ना आपण, रुबी असेल, एमरल्ड असेल, सफायर असेल, नीलम असेल, याचे या स्टोन्सचे थीममधनं आपण ही रत्नमहलची निर्माण करतो.
दादा, मागच्या वर्षी जसं बैल जोडी बंद करायचा निर्णय घेतला होता, तसं यावर्षी काही वेगळं करण्यात येणार आहे?
मागच्या वर्षी नाही, 2 वर्ष झाले आज बैलजोडी बंद केली आपण. मला वाटतं की प्राण्यांना कुठलाही मिरवणुकीत सहभाग इतर मंडळ जे पण करत असतील त्यांना पण आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांनी पण बंद करावी, कारण आवाजाने गर्दीमुळे ते प्राण्यांना त्रास होतो. म्हणून जे जे मंडळ आहेत त्यांनी ती बंद करावी.
नाही, पण अजून एक याच्यावर तुम्ही तुमच्या या निर्णयावर उलट सुलट कोणी प्रतिक्रिया उमटत आहेत, कोणी तुमच्यावर टीका करते, तुम्हाला हे दिसलं का, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
कुठल्या
म्हणजे डीजेचा तुम्ही जो काय
डीजे डीजे डीजे, खास करून डीजे.
तो बैलाचा विचार ना त्यांनी.
नाही, डीजे डीजे.
डीजेचा तो तुम्ही काही पुढाकार घेतला की डीजे मुक्त गणेशोत्सवासाठी, तर त्याच्यावर उलट सुलट काही लोकांनी स्वागत केलं तर काही लोकांनी असे देखील प्रश्न उपस्थित केले की हिंदू सणांच्या वेळेस तुम्हाला असं काही आठवते का त्यावर?
आता किती समर्थन मिळाले ते?
हे बघा, मला वाटतं की पहिल्यांदा जी गोष्ट आहे ना, ही गणेश उत्सव हे 10 दिवसाचा उत्सव आहे, एक दिवसाचा उत्सव नाही आहे. म्हणजे विसर्जन मिरवणूक ही गणेश उत्सव नाही आहे. दुसरी गोष्ट, जे लोक टीका करतायत, मी आधी पण बोललोय, मी परत सांगेल, त्या टीकेला मी शून्य किंमत देतो. कारण ह्या वैभवशाली गणेश उत्सवाची सुरुवात 1892ला श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि 93ला लोकमान्य टिळकांनी ही सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. ते स्वतंत्र लढ्यासाठी त्यांनी हे गणेश उत्सवाची सुरुवात केली. त्याच्यानंतर गणेश उत्सव आपण पाहिलाय कसं झालंय. मला सांगा, 90 काली गणेश उत्सव झाला होता, 95 काही 2000 डीजे होता का? हे सगळ्या मंडळांनी पारंपरिक वादनातच विसर्जन मिरवणूक केली ना. विसर्जन मिरवणूकमध्ये कुठलाही गालबोट लागायला नाही पाहिजे, या गणेश उत्सवात गालबोट लागायला नाही पाहिजे. म्हणून ही माझी वैयक्तिक भूमिका आहे की मी डीजेच्या विरोधात आहे. कारण स्पीकरच्या विरोधात आहे का नाही, मांडवात आपण 10 दिवस आम्ही पण स्पीकर लावतो, पण त्याच्यात भक्तिगीत हेच लावतो ना. पण जे स्पीकरची भिंती लावून त्याच्यासमोर जे धागड धिंगाणा, जे अश्लील गाण्यावर अश्लील नाच आपल्या लाडक्या बाप्पा समोर होतं, हे संस्कृतीला शोभणारा गणेशोत्सव नाही आहे. मी अजूनही विरोध करतो आणि माझा विरोध असणार. आणि जे हे ट्रोल करतायत त्यांना मी स्पष्ट सांगतो, ही माझी भूमिका आहे की मी वैयक्तिक आर्थिक जाहिरातीच्या मार्फत आर्थिक मदत करणार नाही. जे कंपनी आणि जे व्यक्ती ना वाटतं की पुण्याचं गणेशोत्सवाची संस्कृती ही डीजे संस्कृती आहे, त्यांनी द्यावी त्यांना आणि ह्यांनी त्यांच्याकडनं जाहिरात घ्यावी. सोपं आहे ह्याच्यात.
दादा.
असे किती मंडळांनी समर्थन केले?
हे बघा, आता आमच्याकडे दरवर्षी 300 350 ते 370 मंडळांना आपण जाहिरातीच्या माध्यमातून सपोर्ट करतो. त्याच्यातून ऑलरेडी 150 ते 170 मंडळ हे पारंपरिकवरच होते. या वर्षी तुम्ही पाहिलं तर प्रोसेस सुरू आहे आमची. आत्तापर्यंत तुम्ही मला विचारलं तर कमीत कमी 25 ते 30 मंडळ जे डीजे लावायचे ते पारंपरिक वादनाला डीजे बंद करून पारंपरिक वादनावर यायला तयार आहेत.
सर, डीजे सोबत लेझर लाईटचाही दुष्परिणाम होतो. सर, डीजे सोबत लेझर लाईटचाही दुष्परिणाम होतो, त्याबद्दल काय आपला लढा आहे का?
नाही, डीजे म्हणजे ते सगळंच आलं हो.
सगळं चाललं.
डीजे वाजवणारा पण आला, लेझर लाईट पण आला, डीजेचे गाणे पण आले. हा, आता हे डीजेवर विरोध करतायत.
नाही, लेझर लाईटचा परिणाम खूप डोळ्यावर होतो सर लोकांच्या.
मला एकच प्रश्न आहे, या मिरवणुकीत जे गाणे लागतात ती मंडळाचे कार्यकर्ते सांगतात लावायला की डीजे आपलं स्व इच्छेने लावतो, ते त्यांनीच उत्तर द्यावी ना.
हम्म, हम्म.
आपल्याकडे आहे ना देवाचे गाणे पण आहेत, पण ते नाही लागत. जे जे गाणे लावतात म्हणजे अश्लील गाणे, मी ते गाण्यांचे नाव पण नाही घेणार, जे लावतात तो कोण लावतो हे प्रश्न आहे. डीजे लावतो का स्वतः, की लिस्ट हेच देतात मंडळ? त्यांनी डीजेचं कन्सेप्ट केला तुम्ही तर सगळेच आले त्याच्यात, लेझर लाईट आला, सगळे प्रकारचे, ते अख्खी सेट असते डीजेची. म्हणजे तुम्ही 10 दिवस आपलं लाडका बाप्पाला एक छोट्या मांडवात फक्त गणपती बसवणार आणि शेवटच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीत यायला अनेक खर्च करणार ते डीजेवर. हे आपली संस्कृती नाहीये, म्हणून आमचं ते याला विरोध.
पारंपरिक वाद्यांची कमतरता भासली तर,
दादा, गेल्या वर्षी गणपती विसर्जनाला बराच उशीर झाला होता.
काय म्हणले?
पारंपरिक वाद्यांची कमतरता भासली तर,
कशी कमतरता?
म्हणजे आता एवढे मंडळ आहेत त्यांना भेटलेच नाही.
ऐका ना, आज किती मंडळ आहेत? आज पुण्यात ढोल ताशा पथकांची संख्या किती आहे सांगतो मी. आज पुण्यात फक्त तुम्ही विचारले तर 250 ढोल ताशा पथक रजिस्टर्ड आहेत. अनरजिस्टर्ड तर मी नाही सांगत, मी रजिस्टर्डवरच बोलणार. पिंपरी चिंचवड, सांगवी ह्या साईडला 9व्या दिवशी विसर्जन होतं, तर ते पथकं पण फ्री आहेत. तिकडे 125 ते 150 आहेत. तुमच्याकडे आज 400 पथकं आहेत ना. आणि आपल्या इथे जे लक्ष्मी रोड असेल, केलकर रोड असेल, कुमठेकर रोड आणि तिलक रोडला किती मंडळ येतात विसर्जन मिरवणुकीला? 550 ते मॅक्स 600. तर 400 पथकं तर आहेत आपल्याकडे. आणि एकाच वेळेस सगळे निघणार नाही ना, रोटेशनमध्ये पथकं पण करतील ना. मोठे मोठे ग्रुप आहेत, पथकं पण तयार आहेत. आज पथकांना पण आम्ही सांगितलं की तुम्ही आग्रह धरू नका, फक्त लक्ष्मी रोडला वादन करा. चारी रस्त्यांवर त्यांनी वादन करायला पाहिजे. म्हणून हे बघा, करायचं असेल ना सगळं होतं सोय, पण पहिलं पारंपरिकला तरी. आणि फक्त ढोल ताशा आहे का, बँड आहे? मुंबईत डीजे वाजते का? नाही वाजत. मुंबईत विसर्जन मिरवणुकीत बँजो आहे आणि ही आहे काय म्हणतात ढोल ताशा आहे. पुणे महाराष्ट्राची संस्कृती मोठी आहे ना पारंपरिकची, कुठे पण वाजून आणू शकतात. उद्या ताल आणि मृदुंगावर पण मिरवणूक निघू शकते. वारी आपली 750 वर्षाची अधिक परंपरा वारीची. आज त्या वारीत लाखो म्हणजे 28 लाख का 10 लाख वारकरी चालताय. आज त्या वारकरी का डीजे लावून असतात काय तिकडे? मृदुंगाने तालवरच जाते ना, किंवा आपल्या सगळ्यांच्या घरी गणपती बसतो बसतो 100%. तुम्ही घरी बसवताच ना. आरती झाल्यावर तुम्ही डीजे लावून नाचता का? नाही लावत. तर आपल्याला डीजे संस्कृती नको, आपल्याला स्पीकरची भिंत नको, आपल्याला मनात बाप्पा पाहिजे आणि संस्कृतीला शोभणारा गणेशोत्सव पाहिजे.
दादा, गेल्या वर्षी बाप्पाला विसर्जनाला बराच उशीर झाला होता, यावर्षी तो उशीर होऊ नये त्यासाठी काही नियोजन केलंय का?
नाही, आमचा उशीर झाला की तो सगळ्यांचाच झाला.
नाही, तेच विसर्जन सर, विसर्जन मिरवणुकीतून दरवर्षी गोंधळ असते, सर्वांना आकर्षण असतं, म्हणजे भाऊ रंगारी कधी निघणार, तर यावेळेस विसर्जन मिरवणुकी संदर्भात काही नियमावली ठरली का, कधी निघणार काय?
सगळ्यांचंच विसर्जन.
नाही, अजून हे बघा, विसर्जन मिरवणुकीत अनेक वर्षापासून थोडा वेळ लागतोच आहे. म्हणजे आधी 7 वाजता भाऊ रंगारी निघायचा, तर तो आता पहाटे 3:30-4ला निघतोय. पण 100% ह्या विषय आम्ही ट्रस्टची आमची एक बैठक आहे, आजच आहे, त्याच्यात एक विसर्जन मिरवणुकीची वेळ याच्या संदर्भात पण एक बैठक आहे. आम्ही निर्णय घेणार आहे. निर्णय झाल्यावर तुम्हाला कळवणार.
ओके, ठीक आहे, thank you.
Thank you.
तर आज वासा पूजनाला हजेरी लावली तुम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाच्या, काय सांगाल या निमित्तानं? आणि पुणे सरांनी एक निर्णय घेतला, त्या निर्णयाला अनेक मंडळांनी पाठिंबा दिलाय, तो म्हणजे डीजे मुक्त गणेशोत्सव व्हावा, त्याबाबत काय वाटतं?
हा एक चांगला पुढाकार घेतलेला आहे त्यांनी. काय निर्बंध सुप्रीम कोर्टनेच लावलेले आहेत, तर ते पालन स्वतःहून स्वयं मंडळांनी केलं तर फारच चांगलं होईल. जसं की टाईमचं हे करणार, टाईमचे पालन करतील. परत काय असे जे मंडळ आहेत की 12 वाजताचा जर टाईम झालेला असेल तर ते त्याच ठिकाणी गणपती तिथं सोडून जातात. तर हे कृपया करू नये आणि प्रोसेशन चालू राहू द्यावे, हे माझी अपेक्षा आहे की त्यांनी ते तसं करतील. किंवा ते जर त्यांना जर 12 वाजता थांबायचंच असेल तर मागचे गणपती मंडळांना तरी पुढे जाऊ द्यावं आणि प्रोसेशन हे सुरळीत जावे असं त्यांनी करावं, हे आमचे आव्हान आहे त्यांना. तसं ते करतील असं मला खात्री आहे. त्या संदर्भात वेगळी मीटिंग घेणार आहेत, ज्यामध्ये माननीय CP साहेब, माननीय जॉईंट CP साहेब ते त्यांनी वेगळी सूचना देणार आहेत. तर हे जे स्टेप घेतलेले ते आम्ही वेलकमच करतो.
सर, दरवर्षी मोठ्या संख्येने गणेश भक्त गणेशोत्सवात येत असतात. यावर्षीचं नियोजन कसं असणार आहे? पोलिसांच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे याचं नियोजन असणार आहे?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही चोख बंदोबस्त लावत आहोत. यावर्षी प्रत्येक रस्त्याची आम्ही वेगळी मीटिंग घेणार आहे असं आमचं ठरलेलं आहे. नवीन अधिकारी सुद्धा इथं आम्हाला लाभलेले आहेत, तर ते जोमाने काम करतील. जे काय आता डिसिजन होतील, अजून काही दिवस आहेत तर ते अजून प्लॅनिंग होत आहे आणि अजून पूर्वीसारखाच बंदोबस्त लागेल, पण त्यात अजून काय फाईन मागचे जर काही चुका असतील तर ते आम्हाला दुरुस्त करून लावता येईल का एवढं बघण्यात येईल.
सर, ड्रोन बाबतीत काय आपलं ड्रोन?
ड्रोनचा बंदोबस्ताचा ड्रोनची परवानगी हे आमच्या माझ्या हातात नाही आहे.
ड्रोनला परवानगी. ड्रोनला परवानगी आहे.
SB ते सेंट्रली डिसिजन करण्यात येईल त्याला आणि ड्रोनचे बंदोबस्त जे ड्रोन तर पोलिसांचे असतील, ते त्यांचा निर्णय घेण्यात येईल.
सर, यावर्षी तुम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारे गणपती ट्रस्टचं आजचं वासापूजन झालं, त्याविषयी काय सांगाल? तुम्ही हजेरी लावली, तुम्ही प्रमुख पाहुणे होता आजच्या या कार्यक्रमाचे.
आणि फार चांगलं वाटलं मला की हा भारतातला सर्वात पहिला जो सार्वजनिक गणपती आहे तिथून सुरुवात झालेली आहे. भाऊसाहेब रंगारे ट्रस्टकडून सुरुवात झालेली आहे, त्यामध्ये मला हा मान दिला गेला आणि फार निश्चित चांगला, मला खूपच आनंद झालेला आहे. आणि इतकं डिसिप्लिन जे ट्रस्ट आहे त्यामध्ये याला मला निश्चित आवडलेला आहे आणि हा मी मला एक मोठा मान दिला असं समजतो.
पुढे सर तुम्ही.
कल्याण डोंबिवलीत घनकचऱ्याचे कंत्राट घेणाऱ्या सुमित कंपनी विरोधात ठाकरे गटापाठोपाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आक्रमक झाली असून सुमित कंपनीचा ठेका रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आली आहे. कचऱ्यातून पैसे खाणारे कचरा शेठ कोण हे सगळ्यांना माहीत असून सुमित कंपनी प्रकरणावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजू पाटील यांचा सत्ताधिकाऱ्यांना खोचक टोला लगावला आहे.
त्या सुमेध फॅसिलिटीला बरेचसे टेंडर दिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रात. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मुंबईत जो डीप क्लीन चालतो तोही 2-2.5 हजार कोटीचा एक टेंडर त्यांना दिलेला आहे. इथल्या ज्या कचऱ्याच्या गाड्या आणलेल्या कचरा संकलन करायला तोही टेंडर त्यांना दिलेला आहे. आणि ह्या डोंबिवली KDMC भागातला कचऱ्यातनं पैसे कसे कमवायचे आणि कसे लोक खातात, तिथे अजून एक अँथोनी नावाचा ठेकेदार होता, त्यालाही माहिती आहे, तुम्हाला पत्रकार लोकांनाही माहिती आहे. आणि त्यामुळे इथे तोच प्रकार आहे. जवळजवळ 10 वर्षासाठी, म्हणजे यांची उद्याची शाश्वती नाही, हे उद्या कुठे असतील, यांनी प्रशासक बसल्या म्हणून तो फायदा घेऊन 10 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट त्याला दिलेला आहे. 850-900 कोटीचा जो ठेका दिल्यानंतर वाढणार आहे. आज आम्हाला अशी माहिती मिळते की तो गाड्याही स्वतःच्या वापरत नाहीये. त्यामुळे या कचऱ्यातनं पैसे खाणारे कचरा शेठ कोण आहेत या अख्ख्या KDMCला माहिती आहे, तुम्हाला पत्रकार लोकांनाही माहिती आहे आणि आम्हाला राजकारण्यांनाही माहिती आहे. त्या बाबतीत जास्त काय बोलायचं. हो, काही गोष्टी काढलेल्या आहेत त्या माझ्याही वाचनात आलेल्या आहे. मी त्यांची टेंडर कॉपी वगैरे मागवलेली आहे आणि येत्या 2-4 दिवसातच आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेऊन याबद्दल जाब विचारणार आहोत. आणि जर याच्यात काही काळंबेरं असेल तर त्यांना KDMCच्या नागरिकांच्या पैशाचा अपव्यय आम्ही निश्चित करू देणार नाही. आणि त्यांनी जो कर संकलन कचरा कर संकलन जो वाढवून लावलेला आहे तोही रद्द करायची पुन्हा एकदा मागणी करू. जसं महाराष्ट्रातल्या तमाम मराठी मनाला वाटलं तशीच आमचीही भावना होती. खूप बरं वाटलं की दोन भाऊ एकत्र गेलेत. माननीय राजसाहेब बऱ्याच वर्षांनी तिथे गेलेले. आम्हाला म्हणजे काय माहिती नव्हतं, अनपेक्षित माननीय राजसाहेब गेले आणि चांगली गोष्ट आहे, दोन भावांनी एकत्र गेले तर जे महाराष्ट्राला आनंद देऊन गेला तेवढाच आनंद आम्हालाही देऊन गेला. शिवसेना पक्षप्रमुख तेच आहेत ना, अजून कोण आहेत? अजून गट आहेत बाकीचे आणि त्या अनुषंगाने त्यांनी केलेलं आहे. मान्य राजसाहेबांपेक्षा अजूनही भावना कोण जास्त बोलून दाखवणार आहे की तो पक्ष कोणाचा आहे? त्यामुळे त्यांनी मला वाटतं बरोबर पोस्ट केलेली आहे.
शिवसेनेचा वाद जो दोन गटामध्ये सुरू आहे, न्यायालयीन आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचं एक पोस्ट त्यांचं पडलं.
न्यायालयीन प्रक्रिया चालू त्या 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 हिशोबाने असेल, परंतु पक्ष कोणाचा आहे मराठी माणसालाही माहिती आहे आणि कोणी चोरलेलं आहे ते मराठी माणसाला माहिती आहे. जी राजसाहेबांची भावना होती तीच आमची आहे की माननीय उद्धवजी ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख यांचा वाढदिवस होता.
आज श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ आणि भीमाशंकर या प्रमुख ज्योतिर्लिंग मंदिरांमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच दर्शनांसाठी लांबच लांब रांगा होत्या. नाशिकमधील येथील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी झाली. श्रावणातील पहिला सोमवार असल्याने भाविकांमध्ये विशेष उत्साह दिसून येत आहे. पहाटे 4 वाजल्यापासून मंदिरं दर्शनांसाठी खुली करण्यात आली आहेत. त्यापूर्वी विधिवत पूजा आणि अभिषेक देखील करण्यात आला. श्रावणी सोमवार निमित्त मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आली असून आज पहाटे 4 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत मंदिरं दर्शनासाठी खुली राहणार आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी असल्याने श्रावणात येथील दर्शनाचे अनन्यसाधारण महत्त्व मानले जाते. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.